नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. गेले 2 दिवस विधिमंडळ आणि सगळी समाज माध्यमं या ठिकाणी एक विषय गाजतोय, तो म्हणजे चित्रा वाघ. चित्रा वाघ यांनी केलेलं विधान, 56 पायाला घेऊन फिरते. फक्त बोलण्याची मुभा पुरुषांनाच आहे का? महिलांनी व्यक्त व्हायचं नाही? पुरुष काहीही बोलले तरी चालतात, पण सगळी बंधनं, तिने काय कपडे घालावे, तिने कसं बोलावं, कसं राहावं, ही सगळी बंधनं मात्र महिलांना. साहिर लुधियानवी यांचं एक गीत आहे, औरत ने जन्म दिया मर्दों को, मर्दों ने उसे बाजार दिया, जब जी चाहा कुचला मचला. एखाद्या स्त्रीला जर शांत करायचं असेल, नरम करायचं असेल, तिचा आवाज दाबायचा असेल, तर तिच्या चारित्र्याविषयी बोला, तिच्या कुटुंबावर आघात करा. आणि हाच प्रयत्न अनिल परबांनी केला आणि इतर वेळेलाही बऱ्याच वेळेला पुरुष करत असतात. त्याला ठामपणे उत्तर चित्रा वाघ यांनी दिलं. मला असं वाटतं की हीच खरं रणरागिणी आहे, हीच काली आहे आणि हीच चंडिका आहे. तुम्हाला गोड बोलून महिलांची भाषा कळत नाही, तुम्हाला अशाच पद्धतीने उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि तो उत्तर देण्याचा प्रयत्न चित्राताई वाघ यांनी त्या कठोर भाषेमध्ये केलं. जर गुळगुळीत भाषा तुम्हाला कळत नसेल आणि रोजच्या रोज अनेक महिलांना शाब्दिक बलात्कार सहन करावे लागतात आणि त्या निरुत्तर असतात, बोलू शकत नाहीत, सहन करतात, या समस्त नारी शक्तीला जागृत करण्याचं कामही चित्राताईंच्या या कृतीमुळे झालंय. चित्राताईंच्या या कृतीला तर मी नमन करते, त्यांचं अभिनंदन करते आणि महाराष्ट्रातल्या माता भगिनींनाही विनंती करते, आपल्याविषयी जर कोणी बोलत असेल, आपल्या चारित्र्याविषयी बोलत असेल, तर आपण चंडिकेचा अवतार घेतला पाहिजे, आपण कालीचा अवतार घेतला पाहिजे आणि अशा पुरुषांना पायदळी ठेचून खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. हाच नारी शक्तीचा आवाज होऊ शकतो आणि तरच महिला सुरक्षित राहू शकतात. त्यांनी व्यक्त झालं पाहिजे आणि खंबीरपणे बोललं पाहिजे. चित्राताई, तुझं भिडणं, तुझं नडणं आम्हाला आवडलं, आम्हाला अभिमान आहे तुझा. तुझ्यासारख्या महाराष्ट्रातल्या नारी शक्तीने जागृत होणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद.